मी संतोष पांडुरंग मुठाळ, श्री पांडुरंग लावण मुठाळ यांचे चिरंजीव. आम्ही अ, कृषी विभागामार्फत अ, शेडनेटसाठी अर्ज भरला दोन हजार तेवीस चोवीस साली आणि तो अर्ज भरल्यानंतर अ, आम्हाला मंजुरी भेटली आणि शासनाचा पा कागदपत्रांचा पाठपुरावा करून सर्व काही अ, कागदपत्र जमा केल्यानंतर आम्हाला शासनातर्फे अ, राष्ट्रीय योजनेतून अ, शेडनेट योजनेतून आम्हाला हे शेडनेट भेटलं सदोतीस गुंठे. आणि ते भेटल्यानंतर त्यापूर्वी मी उन्हाळ्यामध्ये पाणी नसायचं किंवा इतर माल होत नव्हते, आमची मुरमाड जमीन असल्यामुळं पडीक जमीन राहायची. तर शासनाची योजना भेटल्यानंतर मी शेडनेट केलं आणि त्या शेडनेटमध्ये पहिल्या सीझनला मागच्या वर्षी जुलै ऑगस्टमध्ये तलवार मिरची लावली आणि त्या मिरचीचं चांगलं उत्पन्न भेटलं मला. तर त्यानंतर झेंडू पीक घेतलं, झेंडूचे दीड दोन लाख रुपये झाले. म्हणजे जेव्हा कधी आयुष्यामध्ये लाख रुपये पाहायला भेटत नव्हते ते आज अ, सीझनला तीन चार लाख रुपये शेडनेटच्या माध्यमातून उत्पन्न होतं आहे. आणि जे मी मजुरीने कामाला जायचो त्याऐवजी मला स्वतःचा रोजगार उपलब्ध झाला आणि माझ्याबरोबर मी अजून चार पाच लोकांना काम देऊ शकतो. अ, तोडण्यासाठी, बांधणीसाठी पंधरा वीस मजूर बांधणीसाठी लागतात, तोडणीसाठी मजूर लागतात. तर शासनाच्या या योजनेमाध्यमातून माझी तर आर्थिक उन्नती झाली, परंतु चार लोकांना मी काम देऊ शकलो, रोजगार देऊ शकलो, याचा पण मला आनंद वाटतो आहे आणि खूप समाधानी आहोत आम्ही शेडनेट मिळाल्यामुळं. अ, शासनाच्या या योजनेमधून आम्हाला शेडनेट मिळालं त्याबद्दल अ, आम्हाला आमचे कृषी अधिकारी गरुड साहेब यांचं अनमोल मार्गदर्शन भेटलं, तालुका अधिकारी सा साहेबांचंसुद्धा चांगलं मार्गदर्शन भेटलं. वेगवेगळ्या स्तरावरती जेव्हा जेव्हा गरज पडली तेव्हा तेव्हा कृषी विभागाच्या जे काही कर्मचारी असतील ग्राउंड फोर लेवलपासून वरच्या लेवलपर्यंत त्यांनी चांगलं सहकार्य केलं आणि अतिशय आनंद माझ्या जीवनात या शेडनेटमुळे भरलेला आहे, असं मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो. नमस्कार.